सबस्क्राईब करा maitri for technic चॅनलला आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी.
नमस्कार मित्रांनो, मी santosh terse, आपण पाहतात Maitri for Technic YouTube channel. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक जानेवारी दोन हजार सोळा पूर्वी ज्यांना सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेचा लाभ मिळालेला आहे अशा कर्मचाऱ्यांचं एक जानेवारी दोन हजार सोळा रोजीची वेतन निश्चिती कशा प्रकारे आपल्याला करता येईल याची आपण दोन उदाहरणे आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहेत. ॲक्च्युली हा व्हिडिओ बनवायला थोडासा उशीरच झाला, कारण एक मार्चचा हा जी आर आहे आणि याच्यावरती आधारित मी आणि दोन व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही चॅनलवरती पाहू शकता. ठीक आहे, तर आपण पटापट पाहूया नेमका आपल्याला त्या कर्मचाऱ्यांची वेतन निश्चिती कशा प्रकारे करता येईल. ठीक आहे, तर मित्रांनो या ठिकाणी तुम्ही पाहू शकता एक उदाहरण दिलेलं आहे. पूर्ण जी आरचं आपण वाचन करायचं नाही आहे. उदाहरण कसं आहे पहा, एक जानेवारी दोन हजार सोळा पूर्वी से सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेचा पहिला लाभ म्हणजे जे दहा वर्ष, वीस वर्ष आणि तीस वर्ष ही नवीन सुधारित प्रगती योजना जी सातव्या वेतन आयोगाने लागू केलेली आहे त्याच्यातला पहिला लाभ मिळाला. तथापि लाभाच्या पदावर कार्यात्मक पदोन्नती न झालेल्या कर्मचाऱ्यांची एक जानेवारी दोन हजार सोळा रोजीची वेतन निश्चिती पुढीलप्रमाणे येईल. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की कर्मचाऱ्याचे मूळच्या पदाचे वेतन बँड व grede pay, म्हणजे जे कर्मचाऱ्याला हे दहा वर्षाची योजनेचा लाभ मिळण्याच्या आधीच त्याचं वेतन बँड जे आहे पाच हजार दोनशे, वीस हजार दोनशे आणि grede pay आहे एकोणीसशे. ठीक आहे, त्यानंतर दुसरा जो मुद्दा आहे तो एक जानेवारी दोन हजार सोळा पूर्वी सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेचा पहिला लाभ पुढील पदोन्नतीच्या वेतन संरचनेत मंजूर केला. म्हणजे हा जो grede pay पे बँड आहे त्याच्या पुढची म्हणजे पी बी टूमध्ये म्हणजे नऊ हजार तीनशे, चौतीस हजार आठशे ही वेतन श्रेणी जी आहे त्यामध्ये त्याला लाभ मिळणार आहे आणि त्याचा grede pay आहे या ठिकाणी त्रेचाळीसशे रुपये. ठीक आहे, त्यानंतर पुढचा जो मुद्दा आहे लाभाच्या वेतन बँडमधील मूळ वेतन त्याचं आहे अकरा हजार रुपये. म्हणजे त्याला ज्यावेळी दहा वर्षानंतरचा हा जो लाभ मिळाला त्याचं जे मूळ वेतन तेव्हाचं आहे ते अकरा हजार रुपये. विद्यमान मूळ वेतन हे अकरा हजार रुपये. आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता पंधरा हजार तीनशे म्हणजे अकरा हजार अधिक त्रेचाळीसशे रुपये grede pay मिळून झाले पंधरा हजार तीनशे. म्हणजे ज्या प्रकारे आपण इतर कर्मचाऱ्यांचं वेतन निश्चित करतो तशाच प्रकारे त्या ठिकाणी या ठिकाणी सत दोन पॉईंट सत्तावन्न या गुणांकाने गुण गुणून येणारे वेतन म्हणजे हे पंधरा हजार तीनशेला आपण दोन पॉईंट सत्तावन्नने गुणल्यानंतर जे वेतन आलं ते एकोणचाळीस हजार तीनशे एकवीस रुपये. ठीक आहे, या हे जे वेतन आहे हे ग्रे grede pay जो त्रेचाळीसशे आहे त्या ग्रेड पेमध्ये जी लेवल आहे ही एस चौदामध्ये हे वेतन येतं. ठीक आहे. आता पुढे बघा, सातव्या नंबरला काय दिलेलं आहे की वेतन मॅट्रिक्समधील एक जानेवारी दोन हजार सोळा रोजीचे सुधारित वेतन एकोणचाळीस हजार तीनशे एकवीस ही रक्कम वेतन स्तर एस चौदाच्या सेलमध्ये येत नसल्याने त्यापुढील टप्पा, म्हणजे हे जे वेतन आहे एकोणचाळीस हजार तीनशे एकवीस एवढी रक्कम नसल्याने त्याच्या पुढचा जो टप्पा आहे तो एकोणचाळीस हजार आठशे रुपये त्या कर्मचाऱ्याचे वेतन त्या ठिकाणी फिक्स होणार. म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल की त्याचं या ठिकाणी काय काय चेंज झालं, तर तो पी बी एकमधून पी बी दोनमध्ये गेला, म्हणजे त्याचं इथे पूर्ण वेतन जे स्तर वेतन स्तर जो आहे म्हणजे पी बी पे बँड जो आहे त्याचा या ठिकाणी जो पाच हजार दोनशे वीस हजार दोनशे होता तो चेंज झालेला आहे, या ठिकाणी एवढा झालेला आहे. त्यानंतर grede pay जो होता तो देखील या ठिकाणी grede pay बदललेला आहे. अशा प्रकारे त्या कर्मचाऱ्याची वेतन निश्चिती होणार. आणि त्याच्या पुढील वेतनवाढीचा दिनांक जो आहे एक जुलै दोन हजार सोळाला हे वेतन वाढ होणार, म्हणजे एकोणचाळीस हजार आठशेचं एक्केचाळीस हजार, त्याच्या पुढे अशा प्रकारे त्याचे वेतन वाढ होणार ही अठरापर्यंत. ठीक आहे मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही हे पाहू शकता उदाहरण दोन आहे. आता या ठिकाणी महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पदोन्नतीची संधी नसलेल्या पदावर कार्यरत ज्या कर्मचाऱ्यांना, म्हणजे ज्या कर्मचाऱ्यांना पुढे पदोन्नती मिळणार नाही अशा पदावर ते कार्यरत आहेत, अशा कर्मचाऱ्यांना एक जानेवारी दोन हजार सोळा पूर्वी जर का त्यांना सुधारित सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजनेचा पहिला लाभ मंजूर झाला आहे, म्हणजे त्यांना पदोन्नती मिळणार नाही परंतु त्यां अशा पदावर आहेत ते, परंतु त्यांना हा जो पहिला लाभ आहे दहा वर्षाचा हा त्यांना मंजूर झाला आहे, मग त्यांची वेतन निश्चिती कशा प्रकारे करता येईल? या ठिकाणी दोन्ही वेगवेगळी उदाहरणे आहेत. पहिलं जे उदाहरण आहे त्या ठिकाणी त्याला पदोन्नतीची संधी आहे परंतु त्याचं कार्यात्मक लाभ मिळालेला नव्हता, पण त्या कर्मचाऱ्याला त्या ठिकाणी पहिल्या उदाहरणामध्ये त्याला पहिला जो दहा वर्षाचा लाभ तो मिळालेला होता. ठीक आहे, परंतु दुसऱ्या उदाहरणामध्ये असं आहे की त्या कर्मचाऱ्याला पदोन्नतीची संधी नाही अशा पदावर तो कार्यरत आहे, परंतु त्याला दहा वर्षाचा लाभ मंजूर झालेला आहे, मग त्याची वेचन वेतन निश्चिती कशी करता येईल? ठीक आहे, तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की कर्मचाऱ्याचे जे पदाचं त्या कर्मचाऱ्याच्या मूळच्या पदाचे वेतन बँड आणि grede pay आहे. वेतन बँड आहे पाच हजार दोनशे, वीस हजार दोनशे आणि grede pay एकोणीसशे. ठीक आहे. त्यानंतर एक जानेवारी दोन हजार सोळा पूर्वी सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेचा पहिला लाभ हा पुढे नमूद एकाकी पदाच्या वेतन संरचनेत मंजूर केला. म्हणजे एकाकी पद असं पद की ज्या ज्याच्यामध्ये पदोन्नतीची संधी नसते त्या पदाचं एकाकी पदामध्ये आहे, त्यामुळे त्याची जी रूपांतर आहे वेतन संरचनेत तो कशा प्रकारे केला जाऊ शकतो. तर या ठिकाणी ग्रेड वे पी बी एक म्हणजे वेतन पे बँड तेवढंच आहे. या ठिकाणी ग्रेड जो पे आहे एकोणीसशे प्लस दोनशे रुपये या ठिकाणी फक्त वाढणार आहेत. ठीक आहे. मग आता त्यावेळी लाभाच्या वेतन बँडमधील त्याचं जे मूळ वेतन आहे ते आठ हजार दोनशे वीस. आता हे आठ हजार दोनशे वीस त्याचं मूळ वेतन आहे, तर लाभ मंजुरीच्या दिनांकास त्याचं मूळ वेतन किती होईल, विद्यमान मूळ वेतन किती आहे, तर हे आठ हजार दोनशे वीस झाले. त्यानंतर एकोणीसशे रुपये grede pay आणि हे वाढीव दोनशे रुपये म्हणजे दहा हजार तीनशे वीस झाले. ठीक आहे. तीन नंबर बघा, या ठिकाणी काही गोष्टी आहेत त्या पाहूया आपण. शासन निर्णय वित्त विभागाचा जो दोन हजार चौदा आणि दोन हजार पंधराचा जो आहे नुसार मूळ वेतन हे दहा हजार चारशे वीस कसे आले ते आपल्याला कळले. दहा हजार तीनशे वीस अधिक शंभर रुपये, इथे दोन स्टार केलेले आहेत, हे खाली त्याचं हे दिलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता दोन स्टार म्हणजे शासन निर्णय जो आहे चौदा आणि पंधरा याच्यानुसार त्याचं हे शंभर रुपये या ठिकाणी वाढलेले आहेत. ठीक आहे. आता एकतीस बारा दोन हजार पंधरा रोजीचे प्रत्यक्षात विद्यमान मूळ वेतन त्याचं किती झालं, दहा हजार चारशे वीस झालं. आता याला दोन पॉईंट सत्तावन्नने गुणायचं आहे म्हणजे ही रक्कम झाली आणि ती पूर्णांकात केल्यानंतर सव्वीस हजार सातशे ऐंशी एवढी रक्कम झाली. या ठिकाणी आता पुढे बघा की एकोणीसशे जो ग्रेड वेतन आहे त्याच्या एस सिक्समध्ये ही रक्कम येणार, बरोबर की नाही. एस सिक्स वेतन स्तरामध्ये सव्वीस हजार सातशे ऐंशी या रकमेची सेल नसल्याने आपल्याला माहीत आहे की नसेल तर आपण नजीकची घेतो. या वेतन स्तरामधील नजीकच्या सेलमध्ये एक जानेवारी दोन हजार सोळा रोजी होणारी वेतन निश्चिती म्हणजे किती झाली त्याचे वेतन सव्वीस हजार आठशे, कारण ही जी रक्कम आहे ती सेलमध्ये नसल्यामुळे पुढे तिला सव्वीस हजार आठशे ही रक्कम मंजूर झाली. तथापि एक जानेवारी दोन हजार सोळापासून लागू केलेल्या तीन लाभांच्या योजनेमध्ये एकाकी पदासाठी म्हणजे ज्या पदावरती पुढे पदोन्नती नसते नजीकच्या वेतन स्तर अनुज्ञेय केला असल्याने या ठिकाणी देखील नजीकचा म्हणजे एस सेवन, एस सिक्समधून एस सेवन हा वेतन स्तर संबंधितास अनुज्ञेय राहील. म्हणजे त्याचा एक वेतन स्तर पुढे वाढणार पण रक्कम तेवढीच राहणार म्हणजे सव्वीस हजार आठशे, परंतु एस सिक्समधून तो एस सेवनमध्ये जाणार एकाकी पदा पदावर असल्यामुळे, हे लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे. वेतन स्तर संबंधितास अनुज्ञेय राहील. या एस सेवन वेतन स्तरामध्ये मूळ वेतन सव्वीस हजार आठशे इतक्या रकमेची सेल असल्याने रुपये सव्वीस हजार आठशे इतके वेतन निश्चित होईल. जर यदाकदाचित सव्वीस सव्वीस हजार आठशे तिथे रक्कम नसती एस सेवनमध्ये तर त्याच्या पुढची रक्कम त्याला मंजूर झाली असती, परंतु एवढी रक्कम असल्यामुळे तुम्ही ते टेबल पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल सव्वीस हजार आठशे एस सेवनमध्ये त्याला सव्वीस हजार आठशे मंजूर होईल. ॲक्च्युली आले होते सव्वीस हजार आठशे हे एस सिक्समध्ये, परंतु एकाकी पद असल्यामुळे त्याला पुढील एस सेवनमध्ये सव्वीस हजार आठशे रक्कम मंजूर करण्यात येईल. आणि पुढील वेतनवाढीचे दिनांक सारखेच आहेत या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आणि ही वेतनवाढ आहे. ठीक आहे, तर ही दोन उदाहरणं आपण पाहिली, आपल्या लक्षात आलं असेल की पदोन्नती सॉरी ही जी सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजना आहे हे दहा वर्ष, वीस वर्ष, तीस वर्ष हे जे टप्पे आहे त्याच्यामध्ये पहिला जो लाभ आहे तो दोन कर्मचाऱ्यांना वेगवेगळ्या प्रकारे कशा प्रकारे मिळे मिळेल किंवा एक जानेवारीला त्यांचं वेतन निश्चिती कशा प्रकारे करता येईल हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलं. तर आपल्या लक्षात आलं असेल तर बस आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत मस्त राहा, आनंदी राहा. Good bye, take care.